Parag Alavani.
महोदय, गेल्या शुक्रवारी Mumbai च्या पश्चिमी द्रुतगती मार्गावर एक भीषण अपघात झाला. अध्यक्ष महोदय, रात्रीच्या वेळेला पश्चिमी द्रुतगती मार्गावर मोटरसायकलची रेसिंग, कार रेसिंगचा हैदोस चालतो आणि याचा परिणाम असा झाला की शुक्रवारी एक गाडी दहिसरवरून निघून बँड्राच्या दिशेने जात असताना एवढ्या बेदरकारपणे गाडी चालवत होते की हायवेवरचा डिवायडर क्रॉस करून पलीकडच्या बाजूला गाडी पोचून तिथल्या स्कूटरवरून येणाऱ्या दोन कोवळी मुलं मानव पटेल 21 वर्षाचा आणि हर्ष मकवाना 21 वर्षाचा यांचा त्या ठिकाणी जागीच अपघाती मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, यामध्ये FIR file करताना केवळ जो गाडी चालवत होता त्या ड्रायव्हरवर केस घेतलेली आहे, परंतु सर्व मंडळींचं मागणी ही आहे की गाडीमध्ये जे जे बसले होते ते सर्वजण त्या बेजबाबदार वृत्तीला जबाबदार असल्यामुळे CRPC 105च्या अंतर्गत गाडीतील प्रत्येकावर तो FIR व्हायला पाहिजे, चौघांनाही अटक व्हायला पाहिजे, ही मागणी. अध्यक्ष महोदय, ही एक स्वतंत्र केस नाही. रोज रात्री पश्चिमी द्रुतगती मार्गावर हा कार रेसिंग, मोटरसायकल रेसिंगचा हैदोस चालतो. विमानतळ जवळ आहे, त्या ठिकाणी रात्रभर वाहतूक चालू असते आणि इतर प्रवाशांना प्रचंड त्रास होतो. मात्र रात्री पोलीस यंत्रणा, वाहतूक पोलीस यंत्रणा नसते. त्यामुळे माझी या निमित्ताने ही सुद्धा शासनाकडे मागणी आहे की ह्या चौघाही लोकांवर अटक तर कराच, परंतु त्याच्याबरोबरीने 24 तास वाहतूक नियंत्रण असण्याची आवश्यकता आहे.
चला विजयभाऊ वडेट्टीवार.
त्याच्यासाठी Vakola police division, traffic डिव्हिजनच्या आस्थापनेमध्ये अधिक अधिकारी आणि अधिकारी कर्मचारी देण्यात यावे.
अरे लक्षवेधी चालू करायचे, लक्षवेधी.